त्या सुविधा सुद्धा अजून पुरवणं चालू आहे. या ठिकाणी जे आरोपी आहेत त्या आरोपींसाठी जे गार्ड असतात त्या गार्ड हे 24 तासासाठी असतात आणि त्या गार्डला रेस्ट मिळावी यासाठी आपण काल काही गार्डने आमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला रेस्ट करण्यासाठी रेस्ट रूम तर आहे परंतु पलंग नाही आहेत, तर ते त्याची सोय करावी. तर त्या अनुषंगाने मी येथील जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांना मी सूचना केली होती की आपण तात्काळ गार्ड जे आहेत त्यांच्या रेस्टसाठी, त्यांच्या आरामासाठी पलंगाची सोय करावी. तर हे मुख्यालयातून शासकीय जे पलंग आहेत ते मुख्यालयातून आमच्या गार्डसाठी आम्ही इथे आणलेले आहेत आणि ते तिथे लावलेले
ट्विट देखील करण्यात आलेले आहेत ते बाहेर.
ते पलंग जे आलेले आहे त्याच्यावरती लिहिलेलं तर आहे बीड SP असं कार्यालय असं ते त्याच्यावरती, पण आरोपी इथं आल्यानंतरच ते पलंग का आले
आहेत.
का आले असाही प्रश्न उपस्थित केला जातो.
असा एक महत्वाचा प्रश्न राजकीय नेत्यांकडून उपस्थित केला जातो. हा योगायोग आहे की मग आता
हा निव्वळ योगायोग आहे. मी आता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा. तर ते आपण जशी आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे.
ठीक ठीक.
सर, आरोपीची संख्या 5 आहे असं या ठिकाणी आलेले, त्यामुळे देखील या ठिकाणी संशय व्यक्त केला जातो की आरोपीसाठीच हे कुठं ना कुठं पलंग आणले.
प्रकरण
नाही नाही, हे चुकीचं आहे, तसं काही संबंध नाही.
आणखी काही पोलीस स्टेशनला
महिला कर्मचारी सांगा सर, महिला कर्मचारी.
या सर, एक इथं 5 कॉट आणले होते, त्यामधला एक कॉट मध्ये नेलेला आहे आणि 4 बाहेर आहे. तो एक कोणासाठी दिलेला आहे?
हा,
आमचे एक RTPC room असते, त्या रूम मध्ये
सर इकडे बघून सर.
कॅमेरा
हा.
महिला.
महिला अंमलदार असतात, महिला अंमलदार आणि त्यांना देखील आरामासाठी त्या पलंगाची आवश्यकता, कॉटची आवश्यकता असते आणि ते त्यांना देखील रेस्ट करण्यासाठी तो कॉट जो आहे तो आम्ही शिफ्ट केलेला.
आरोपी या ठिकाणी आहेत, त्या दृष्टीने काही सुरक्षेच्या वेगळ्या उपाययोजना तिथं आहेत किंवा काय नाही?
इथे आपण काय केलंय की SRPF चा एक प्लाटून आवारामध्ये ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मेन गेट जे आहे त्या गेटवरती देखील सर्वसाधारणपणे 100 ते 150 व्हिजिटर जे आहेत ते पोलीस स्टेशनला व्हिजिट देण्यासाठी येतात. तर त्या ठिकाणी आपण व्हिजिटर बुक ठेवलेले आहे. प्रत्येकाचं येण्याचं प्रयोजन, तो कशासाठी आलेला आहे त्याची देखील आपण नोंद घेत आहोत. पोलीस स्टेशन परिसरामध्ये सर्वसाधारण 22 CCTV कॅमेरे आहेत आणि ते सर्व अद्ययावत आहेत आणि सर्व यंत्रणा सुसज्ज आहे, सुरक्षित आहे. कोणी म्हणजे तिथे वेगळं कुठलंही कृत्य, दुष्कृत्य हे करू शकत नाही. वारंवार वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देत आहेत, त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट किंवा असं काही नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की वरिष्ठ म्हणजे तुम्हाला सोशल मीडियामध्ये काही टाकायचं असेल तर ते ऑथेंटिक आहे किंवा कसं त्याबद्दलची खात्री करावी. त्याचप्रमाणे या निमित्ताने मी सर्व मीडियांना देखील मी आवाहन करतो की त्यांनी देखील वारंवार जर तुमच्याकडे कुठलीही बातमी आली तरी सुद्धा तुम्ही ती वरिष्ठांना विचारावी. DYSP दर्जाचे अधिकारी असतील, ॲडिशनल SP असतील किंवा SP sir असतील, त्यांना तुम्ही कुठलीही बातमी देण्यापूर्वी एकदा विचारून खातरजमा करून घ्यावी असे मी आवाहन करतो.
ठीक, thank you sir.